नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी 48 तासात पोलिसांकडून जेरबंद. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त उद्या ध्वजारोहण. सामूहिक विवाह सोहळ्यात 40 जोडपी रेशीम बंधनात. रक्तदान शिबिरात 148 तरुणांचा सहभाग. शारीरिक विकासातूनच मानसिक विकास साध्य, गट शिक्षणाधिकारी गोडबोले. आणि रामबाग गणेश मंडळाची 65 वर्षाची सजीव देखाव्याची परंपरा कायम. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. 14 सप्टेंबर रोजी विजयनगरजवळील रेल्वे गेटजवळ मोकळ्या पडीक जागेमध्ये काटेरी झुडपामध्ये पूर्णा येथे एका 45 ते 50 वयोगटातील अनोळखी महिलेचे प्रेत आढळून आले होते. सदर प्रकार हा खुनाचा असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जीवन बेनिवाल, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक अशोक घोरपांड यांच्यासह स्थानिक गुन्हा शाखेच्या अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या होत्या. सोबत फॉरेन्सिक टीमला देखील रवाना केले होते. सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यासह टीममधील डी भारती, अंमलदार रंगनाथ दुधाटे, हनुमान ढगे, सचिन भदरगे, दिलीप निलपत्रेवार, परसराम गायकवाड यांना सोबत घेऊन घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदरील प्रकार हा दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या कारणावरून झाल्याचे कळाले. त्यानुसार पोलिसांनी माणिक रामचंद्र मुळे, आवेज कुरेशी युसुफ कुरेशी, शादुल कुरेशी युसुफ कुरेशी या तिघांना ताब्यात घेतले आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता राजगोपालाचारी उद्यान परभणी येथे राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य समारंभ आयोजित करण्यात आला आहे. तत्पूर्वी त्याच ठिकाणी स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहण्यात येणार आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मुख्य कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
परभणी शहरातील बारादरी रोशन खान मोहल्ला येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ईद ए मिलादुन्नबी निमित्त विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी 40 जोडपे विवाहबद्ध झाले. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, उपमहापौर भगवान वाघमारे, डॉक्टर इम्रान हाशमी, इरफानुर रहमान खान, अरविंद देशमुख, शिवसेना संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, ॲडव्होकेट इम्तियाज खान, मोईज अन्सारी आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी मोहम्मद ताहेर अली खान, शेख विरू, जावेद खान, हाजी सिकंदर, अब्दुल रजाक आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. सेलू येथे Youth Movement of Maharashtra Selu unit यांच्या वतीनं मिलादुन्नबीनिमित्त 15 सप्टेंबर रोजी महारक्तदान शिबिर घेण्यात आलं. यात 148 तरुणांनी रक्तदान करून एक उच्चांक नोंदवला. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून Youth Movement of Maharashtra Selu unit मुस्लिम समाजातील तरुणांच्या वतीनं अनावश्यक बाबींना फाटा देत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अल्फलाह एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अनिस इंजिनियर, निसार पठाण, महमूद सर, जावेद गौरी, मौजम सर, शेख शमशुद्दीन आदी पदाधिकारी उपस्थित होते. आजच्या धावपळीच्या युगात मानव यंत्रवत होत असून स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. परिणामी माणूस आळशी होऊन व्यसनाधीन झाल्यामुळं अनेक आजारांना आमंत्रण देत आहे. शारीरिक विकासातूनच मानसिक विकास साध्य होतो असं सांगून मैदानी खेळाचे अभावामुळं आजची मुलं मोबाईलमुळं मानसिक गुलाम बनत चालले आहेत, असं प्रतिपादन गट शिक्षणाधिकारी लोकदाजी गोडबोले यांनी केलं आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा श्री बसवेश्वर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज कामठा येथे खो खो या क्रीडा संमेलनाचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी शाळेच्या अध्यक्षा श्रीमती नीता कौर कामठेकर या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे उपाध्यक्ष महंत अप्पा बरगळ, सचिव शंकर कंगारे, संचालक देवेंद्रसिंग कामठेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना गट शिक्षणाधिकारी लोकदाजी गोडबोले म्हणाले,
आणि आमच्या खेळाडूमधील खेळाडू वृत्ती जिवंत ठेवतात आणि आमची मुलंसुद्धा या क्रीडेतून अतिशय आनंद घेतात आणि
सेलू शहरातील रामबाग गणेश मंडळाने आपली धार्मिक आणि आध्यात्मिक जिवंत देखावे सादर करण्याची 65 वर्षापूर्वीची परंपरा आजही कायम ठेवली आहे. त्यांनी सादर केलेले देखावे पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. या गणेश मंडळाने सादर केलेला गणपती आणि कार्तिकेयाचा पृथ्वी प्रदक्षिणेचा जिवंत देखावा पाहण्यासाठी महिला, नागरिक आणि बच्चे कंपनी गर्दी करत आहे.
सदरील परंपरा कायम ठेवण्यासाठी गणेश मंडळाचे पदाधिकारी गौरव बिहानी, गौरव तिवारी, सागर लोया, विशाल सोमानी, श्रेयस परतानी, श्रवण काबरा, रजत मंत्री, चेतन लोया, अमित बारडोला, स्वप्नील मनियार, सचिन भेंडे, सर्वेश काबरा, राणा तिवारी, गोविंद तिवारी आदी परिश्रम घेत आहेत. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.